नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti mitra S K Patil आपले शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण power weeder बद्दल थोडक्यात जे शेतकरी ट्रॅक्टर घेऊ शकते नाही त्यांच्यासाठी असा फायदेशीर असा power weeder तो तुमचे सर्व शेती कामं करेल त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सर, आपली ओळख?
सुरेश जाधव.
सुरेश जाधव. अ, कोणत्या कंपनीचं power weeder आहे?
हे जी पी एल पॉवर,
किती एच पीचं मशीन आहे?
हे सात एच पी,
सेल्फ स्टार्ट आहे का battery?
Self start, self start आणि दोरी स्टार्ट दोन्ही to in one petrol engine.
Self start आहे, दोरी पण आहे का? अच्छा, petrol engine आहे. आपल्या या मशीनची किंमत,
याची किंमत चाळीस हजार रुपये.
अ, याच्यावरती कोणते कोणते यंत्र वापरू शकतो?
याच्यावर आपण रोटर, वक्कर, नांगर, पेरणी यंत्र
हा. हा. या दोन व्हील मधलं अंतर किती फूट आहे?
हे दोन फुटापासून तर साडेतीन फुटापर्यंत चालतं, साडेतीन फुटापर्यंत
दोन फुटापासून तर साडेतीन. म्हणजे थोडक्यात जे शेतकरी भाजीपाला अ, मंडप पद्धतीमध्ये करू शकतात त्यांच्यासाठी आंतरमशागतीसाठी चालू शकतं.
हा त्याच्यासाठी चालू शकतो.
अ, सर, याच्यासोबत ट्रॉली पण दिलेली आहे. ट्रॉ ट्रॉलीची किंमत काय?
ट्रॉली अलग रेट आहे तिची पंचवीस हजार रुपये किंमत.
पंचवीस हजार रुपये किंमत का? आणि ट्रॉलीची कॅपॅसिटी किती आहे?
ट्रॉलीची कॅपॅसिटी सातशे किलोची,
सातशे किलोची का? तर अ, शेतकरी मित्रांनो, अ, तुमच्यासाठी असं two in two in one म्हणता पण येईल, अ, कारण की शेतीची मशागत पण करता येईल आणि शेतामधील भाजीपाला वगैरे काही शेतातून बाहेर काढायचा असेल तर त्याच्यासाठी पण अ, उपयोगात येईल. अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे शेतकरी अ, द्राक्ष उत्पादक असतील किंवा जे डाळिंब उत्पादक असतील त्यांच्यासाठी तर अतिशय अ, फायदेशीर अशी ट्रॉली बनवण्यात आलेली आहे आणि मटेरियल पण हेवी वापरण्यात आलेलं आहे.
हायड्रोलिक पण आहे प्लस
अ, सर, शेतकरी मित्रांनो, अ, ही हायड्रोलिक सिस्टम पण दिलेली आहे याला. अच्छा, अ, म्हणजे अ, आपले मानवचलित हायड्रोलिक आहे. तर अ, साहेब, आपल्याकडे अजून पण power weeder उपलब्ध आहे, त्यांची पण थोडक्यात माहिती द्या.
आहे.
अ, अ, पेट्रोल इंजिन का diesel?
हे रॅली कंपनीचा Petrol petrol engine,
Petrol engine आहे का? हा दोरीवरती स्टार्ट होतो का?
गौरीवर गौरीवर.
अच्छा, याची किंमत
याची किंमत पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार रुपये. आणि याचं जे दोन व्हील मधलं अंतर किती आहे?
हा ते दोन ते साडेतीन पर्यंत,
अच्छा, कमीत कमी दोन फूट आणि जास्तीत जास्त सा- साडेतीन फुटापर्यंत ऍडजस्ट करू शकतो त्याला.
ते साडेतीन ॲडजस्ट करू शकतो.
अं, याला पण रोटर आणि कल्टिवेटर चालतं का?
रोटर, कल्टिवेटर, वखर, नांगर,
अच्छा, आणि हा पुढचा power weeder
जी टी शक्ती,
जी टी, याची प किंमत?
याची चाळीस हजार रुपये.
इंजिन
इंजिन सात एच पी,
सात एच पीचं का? आणि हा त्याच्यापेक्षा मोठा दिसतो हा.
हा यामा.
यामाचा आहे का? याची किंमत?
त्याची किंमत पन्नास हजार.
पन्नास हजार. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर power weeder घेऊ अ, घेऊ इच्छित असाल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे आणि एक वेळ यांच्या स्टॉलला अवश्य भेट द्या. आपला ॲड्रेस?
हनुमान machinery Manmad, Hanuman machinery Pachora, Hanuman machinery Shirpur, Hanuman machinery Chalisgaon, Hanuman machinery Baramati, Hanuman machinery Nevasa.
तर शेतकरी मित्रांनो, अ, तुम्ही हा व्हिडिओ ज्या पण भागातून अ, बघत असाल तर त्या भागामध्ये यांच्यावाले डीलरशिप आहे, तर तिथं अवश्य कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या त्याच्यावरती एक वेळ अवश्य कॉल करा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा.